नमस्कार, मी रोहिणी, Dwarkamai Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रेशनच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र असे उकडीचे मोदक तयार करणार आहोत. रेशनचे तांदूळ घेतल्यावर त्याला स्वच्छ धुवायचं, म्हणजे 3 ते 4 पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे, कारण का यामध्ये धूळ किंवा त्याच्यामध्ये जे पावडर असते ती जास्त असते, त्यामुळे हे तांदूळ चांगले धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्यावर एखाद्या चाळणीवरती काढून नंतर ते पूर्ण पाणी निघेपर्यंत चाळणीवरतीच ठेवायचे आणि मग एखाद्या सुती कपड्यावरती पातळ पसरून फॅनच्या हवेखाली चांगले सुकवून द्यायचे. तांदूळ सुकल्याच्या नंतर ते चक्कीतून दळून आणायचे आणि चक्कीतून दळत असताना चक्कीवाल्याला सांगायचं की हे तांदूळ मला तांदळावरतीच दळून द्या, कारण का जर आपण वेगळ्या धान्यावरती तांदूळ दळले तर आपल्या मोदकाचा रंग पिवळसर येऊ शकतो. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे तांदूळ दळून आणलेले आहे. एकदम बारीक असं पीठ झालेलं आहे याचं. जर तुम्हाला असं तांदूळ दळून जर पीठ तयार करायचं नसेल तर किराणा मालाच्या कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला तयार केलेलं मोदकाचं पीठ मिळतं, ते सुद्धा घेतलं तरी चालेल. आता सर्वात पहिले आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. तर सारण तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये टाकूया आपण 1 चमचा तूप. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं. तूप गरम झालं की यामध्ये 2 कप किसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं किसण्या अगोदर त्यावरचा जो काळपट भाग असतो तो मी काढून टाकलेला आहे आणि नंतर खोबरं किसून घेतलेलं आहे. तर आता हा खोबऱ्याचा किस तुपावरती छान असा परतून घ्यायचा आहे. हे जे खोबरं आहे ते मी घरच्या घरी डेसिकेटेड कोकोनट करून ठेवलेलं आहे, ते घेतलेलं आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. खोबरं तुपावरती छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये टाकूया आपण 1 कप चिरलेला गूळ, म्हणजे 2 कप खोबऱ्याच्या खिसासाठी इथे आपण 1 कप गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला खोबऱ्याच्या खिसामध्ये परतून घ्यायचा आहे आणि इथे गॅसची फ्लेम अगदी मीडियम करून ठेवायची, खूप हाय करायची नाही, नाहीतर मग ह्याला करपट वास लागू शकतो. इथे मी हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, त्यामुळे हे खोबऱ्याच्या खिसाला जास्त पाणी सुटणार नाही. जर तुम्ही ओला नारळ खिसून घेतलेला असेल तर त्याला पाणी सुटतं आणि मिश्रण पातळ होतं आणि ते जसं जसं आपण परतत जाईन तसं ते कडक होतं. तर ते होऊ नये त्यासाठी तुम्ही जेव्हा गूळ मेल्ट होतं, त्याचं पाणी सुटतं, त्यावेळेस मोदकाची एक चमचा पिठी त्यामध्ये टाकली तर लगेचच ते मिश्रण आळलं जातं. तर इथे बघा, हे मिश्रण छान असं कोरडं झालेलं आहे, पूर्णपणे गूळ मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये टाकूया आपण 1 चमचा भाजलेली खसखस. इथे मी ही खसखस तव्यावरती थोडीशी गरम करून घेतलेली आहे. त्याचसोबत टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आहे, साधारण पाव चमचा, कारण गुळाचे जे पदार्थ असतात त्यामुळे त्यामध्ये जायफळाची चव खूप छान लागते. त्यासोबत टाकलेले आपण चिमूटभर मीठ आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आता हे मोदकाचं सारण आपलं तयार झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. मोदकाचं सारण थंड होतंय तोपर्यंत आपण पीठ मळण्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण मोदकाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याचसोबत टाकलेलं आहे 1 चमचा तूप आणि चवीप्रमाणे मीठ. दुधामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात आणि तुपामुळे मोदकाचं पीठ छान असं मऊसूत होतं.
आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता दूध आणि पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, गॅस बंद करूया आणि हे उकळतच मिश्रण आपल्याला मोदकाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे आपण उकड न काढता पीठ मळत आहोत, त्यामुळे हे उकळतच मिश्रण आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे, अजिबात थंड होऊ द्यायचं नाही. तर आता मी थोडंसं हे दूध आणि पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, थोडं मिक्स करून नंतर संपूर्णपणे मी टाकून घेणार आहे. पण इथे खूप जास्त वेळ लावायचा नाही, अगदी गरम गरमच दूध आणि पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे जे गरम दूध आणि पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे त्यामध्येच हे पीठ वाफून निघणार आहे. त्यामुळे थोडंसं मिक्स करायचं आणि लगेचच यावरती झाकण ठेवायचं आहे, खूप जास्त थंड होऊन द्यायचं नाही, नाहीतर मग पीठ चांगलं वाफून निघणार नाही. तर आता यावरती झाकण ठेवून आपण हे 10 ते 15 मिनिटं असंच ठेवून देणार आहोत, पण खूप जास्त थंड होऊन द्यायचं नाही पीठ. तर हे बघा, 10 ते 15 मिनिटांनंतर मी यावरती झाकण खोललेलं आहे आणि ते अजून ही उकड जी आहे ते अजून गरम आहे, तोपर्यंतच आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. आपण जर हे पूर्णपणे थंड होऊन दिले तर त्याच्या गुठळ्या होतील आणि पीठ व्यवस्थित असं मऊसूद होणार नाही. त्यामुळे पीठ गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर साधारण त्याच्यावरती झाकण ठेवल्यानंतर 10 ते 15 मिनिटंच हे आपल्याला मिश्रण ठेवून द्यायचं आहे आणि लगेचच मळायला घ्यायचं आहे. तर आता हे संपूर्ण मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पेल्याला थोडंसं तूप लावून हे अशा प्रकारे याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे हाताला जास्त चटका लागणार नाही. किंवा तुम्ही एखाद्या पिशवीमध्ये संपूर्ण मिश्रण जे पीठ आहे ते टाकून नंतर ते मळून घेऊ शकता किंवा एखाद्या सुती कपड्यामध्ये सुद्धा मळू शकता. तर आता आपण हाताने हे पीठ मळून घेऊया. पीठ अजून गरम आहे तर हाताला चटके लागतात, अशा वेळेस तुम्ही थोडासा हात पाण्याने ओला करायचा आणि पीठ मळून घ्यायचं, पण खूप जास्त पाणी या पिठामध्ये टाकायचं नाही, नाहीतर मग आपलं हे पीठ पातळ होऊ शकतं, मग मोदक व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे खूप जास्त यामध्ये पाणी न टाकता हाताला पाणी लावत लावत हे पीठ मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडंसं तुपाचा हातसुद्धा घेऊ शकता किंवा थोडं तूप टाकून घेतलं तरी चालेल. इथे मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि आता हे उकड छान असे आपण मळून घेणार आहोत. मोदकाच्या पिठाची उकड काढून जसं पीठ तयार होतं तसंच ही पद्धत वापरून सुद्धा अगदी तसंच हे पीठ तयार होतं. त्यामुळे अगदी नवीन शिकणारे असतील किंवा जे नव्याने मोदक शिकतायत त्यांच्यासाठी खूप अतिशय सोपी पद्धत आहे. तर हे बघा, पीठ छान असं आपलं मळून झालेलं आहे. आता हे पीठ परफेक्ट मळलं गेलं की नाही हे कसं चेक करायचं, तर पिठाचा गोळा हातावरती गोल गोल करून घ्यायचा आणि मध्ये थोडंसं दाबायचं आणि साईडला जर चिरा जात असतील तर समजायचं की पीठ आपलं मळून झालेलं नाही. पण हे बघा, याला अजिबात चिरा जात नाहीयेत, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट असं मळून झालेलं आहे. या पिठापासून तुम्ही कळीचे मोदक देखील तयार करू शकता, पण आज आपण मोदकाच्या साच्यामध्ये हे मोदक तयार करून घेणार आहोत. तर आता सारण तयार आहे, पीठ तयार आहे. तर इथे आपण हे मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचे, म्हणजे मोदक तयार करत असताना ते चिकटले जात नाहीत. आणि इथे बघू शकता तुम्ही, ही मोदकाची उकड खूपच छान अशी झालेली आहे. आता या पिठामधला आपण छोटा गोळा काढून घेतलाय आणि तो हातावरती अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आणि नंतर मोदकाच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि अंगठ्याने त्याला अशा प्रकारे प्रेस करत करत सर्व साईडला लावायचं आहे. म्हणजे आपला जो मोदकाचा आकार आहे तो खूप छान सुंदर दिसतो आणि मोदकाचं सारण पण खूप जास्त बसलं जातं याच्यामध्ये आणि वरचे जे आवरण असतं ते जास्त जाड होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे त्याला अंगठ्याने व्यवस्थित असं प्रेस करत करत सर्व साईडला लावायचं आहे आणि यामध्ये जेवढं बसेल एवढं मोदकाचं सारण भरून घ्यायचं आहे.
आणि सारण भरून झाल्यावर बोटाने अशा प्रकारे त्याला प्रेस करायचं आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते बोटाने अशा प्रकारे लावून घ्यायचं. म्हणजे मोदक छान असा कव्हर करून घ्यायचा आहे खालच्या बाजूने, म्हणजे मोदक वाफवल्याच्या नंतर तो फुटला जात नाही. तुम्हाला जर इथे पीठ थोडंसं कमी वाटत असेल तर अजून पीठ घेऊन त्याला लावलं तरी चालेल. आणि इथे बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे आणि त्याच्या जे मोदकाच्या कळ्या आहेत त्या खूपच सुंदर दिसत आहेत बघा. म्हणजे कळ्या न पाडता मोदकाच्या साच्यामध्ये सुद्धा आपण अतिशय सुंदर पद्धतीने मोदक तयार करू शकतो. तर याच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. मोदक वाफवण्यासाठी इथे मी चाळणीवरती केळीची पानं ठेवून घेतलेली आहेत. केळीच्या पानाला तूप किंवा तेल लावण्याची गरज नाही, पण चाळणीवरती डायरेक्ट तुम्ही मोदक ठेवून उकडणार असाल तर चाळणीला तेल किंवा तूप लावून घ्या. केळीच्या पानावरती जेव्हा आपण मोदक वाफवून घेतो त्यावेळेस केळीच्या पानाचा एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध त्या मोदकाला लागतो आणि त्यामुळे मोदक खायला अजूनच खूप सुंदर लागतात. तर इथे मोदक ठेवत असताना थोडा थोडा गॅप ठेवून मोदक ठेवायचे आहेत, म्हणजे ते एकमेकाला चिकटले जात नाहीत. तर इथे जेवढे बसतात तेवढे मोदक मी या चाळणीवरती ठेवून घेतलेले आहेत. आणि इकडे गॅसवरती मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. इथे मी हे कढईमध्ये मोदक वाफवून घेणार आहे. तुम्ही पातेल्यावरती वड्या उकडायची चाळणी असते त्यावरती देखील मोदक वाफवून घेऊ शकता. आता ही चाळणी कढईमध्ये ठेवायचे, वरून झाकण ठेवायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम करून हे मोदक आपल्याला 15 मिनटं उकडून घ्यायचे आहेत. 15 मिनटात मोदक छान उकडले जातात. इथे साधारण 15 मिनिट झालेले आहेत. आपण गॅस बंद केलेला आहे आणि कढईचं झाकण खोलून बघू शकता तुम्ही, मस्त असे मोदक आपले वाफून झालेले आहेत. आता ही चाळणी आपण साईडला काढून घेऊया. आणि इथे बघू शकता तुम्ही मोदक आपला कुठेही चिरलेला नाही किंवा फुटलेला नाही आहे आणि केळीच्या पानावरती वाफून घेतल्यामुळे अजिबात ते खाली चिकटलेला सुद्धा नाही आहे. तर आता आपण हे मोदक सर्व करूया. मोदक सर्व केल्यानंतर त्यावरती मस्त अशी तुपाची धार टाकायची आहे आणि खाण्यासाठी तयार आहेत आपले मस्त उकडीचे मोदक. तर कोणालाही करता येईल, कोणालाही जमेल, अगदी नवीन शिकणारे जरी असतील तर त्यांनासुद्धा असे उकडीचे मोदक तयार करता येईल अशी ही रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर केलेली आहे. तर आज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.